राम राम, हॅलो, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world. तर आज आपण एका प्रश्नाचं उत्तर घेऊन आलेलो आहोत. काही दिवसांपूर्वी विराज भिसे, विराज 108 या अकाउंटवरून आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. तो प्रश्न असा होता की ऋषी मुनी शाप देताना कमंडलू का वापरतात? तर या प्रश्नाचं उत्तर आपण आज जाणून घेणार आहोत. खरं तर thank you विराजजी, खूप चांगला प्रश्न विचारलात तुम्ही आणि तुमच्या माध्यमातून इतर लोकांना पण या प्रश्नाचं उत्तर मिळेलच. तर कमंडलू म्हणजे काय? तर पूर्वीच्या काळी कमळ आहे, कमळाच्या देठापासून एक भांडं तयार केलं जायचं ज्याच्यामध्ये पाणी साठवून ठेवलं जायचं आणि ते पाणी तप साधनेला बसताना ऋषीमुनी आपल्या जवळ ठेवायचे. <clears throat> कालांतराने मग ते लाकडामध्ये बनायला लागलं, तांब्यामध्ये बनायला लागलं, मातीचं पण बनायला लागलं. तर कमळापासून बनवलेलं भांडं कमंडलू हे पाणी खूप पवित्र असतं आणि खूप स्ट्रॉंग असतं. त्याच्यामध्ये खूप एनर्जीज सेव्ह केलेल्या असतात, कारण त्याच्या आजूबाजूच्या वातावरणात सतत जप तप साधना ऋषीमुनींकडून केली जात असते, त्यामुळं त्याची एनर्जी खूप जास्त वाढलेली असते. आता याबद्दल तुम्हाला लवकरच एक व्हिडिओ पण कळणार आहे, कारण त्या व्हिडिओमध्ये पाण्यामध्ये एनर्जी कशी साठवली जाते किंवा पाणी कसं बनतं आजूबाजूच्या वातावरणामुळे हे सगळं तुम्हाला कळणार आहेच आहे. पण अशा वेळी काय होतं, आता शाप देणं किंवा एखाद्याला आशीर्वाद देणं म्हणजे काय, तर तुमचं मन, तुमच्या मनातली भावना, ते पाणी, त्या पाण्यातली एनर्जी आणि ती स्ट्रेंथ, म्हणजे ज्या तो फोर्स आहे, ज्या फोर्सनी तुम्ही ती गोष्ट समोरच्यासाठी बोलताय किंवा देताय, या सगळ्याचं एकत्रीकरण म्हणजे शाप किंवा आशीर्वाद किंवा वरदान. आता एखाद्या माणसासाठी की तुझं सगळं चांगलं होते, हे पण इतक्या मनापासून इतक्याच ताकदीने आपण म्हणतो, आणि तुझं सगळं वाईट होते ते पण तितक्याच ताकदीने आपण म्हणतोय, फक्त त्यातली भावना वेगळी आहे. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये आपण प्रेमाने म्हणतोय, चांगल्या गोष्टीसाठी म्हणतोय, आणि दुसऱ्यामध्ये तुम्ही शाप देताय, समोरच्याचा राग आलाय तुम्हाला, तर ती भावना तिथे बदललेली आहे. तर एखादी भावना समोरच्यापर्यंत खूप ताकदीने पोहोचवण्यासाठी जी एनर्जी लागते ती एनर्जी त्या कमंडलूच्या पाण्यामध्ये असते जप तप साधनेमुळे. अदरवाईज तेवढ्या जास्त प्रमाणात ती परिणाम करणार नाही. तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही का, कारण कावळा तेवढं जपतप करत नाही ना, म्हणून. तर कमंडलूमध्ये ती शक्ती असते आणि त्या शक्तीचा वापर करून तुमच्या आतली जी इच्छा आहे, तुमच्या मनातली जी भावना आहे ती खूप प्रकर्षाने समोरच्यापर्यंत पोहोचावी, बाह्य वातावरणात येण्यासाठी ते पाणी वापरलं जातं. कारण त्या पाण्यातली शक्ती जेव्हा तुम्ही समोरच्यावरती शिंपडता तेव्हा ती जमिनीवर पडली तर जमिनीमध्ये किंवा समोरच्या माणसावर पडली तर त्या माणसामध्ये जे पृथ्वी तत्व आहे त्याच्यामध्ये गेल्यानंतर ती प्रत्यक्षात उतरते आणि त्याचा परिणाम तेवढ्या प्रकर्षाने जाणवतो. तर हे कारण आहे कमंडलू वापरण्यामागे. याचे उल्लेख आहेत, म्हणजे जर तुम्ही बघितलं तर वशिष्ठ ऋषींनी, आता मी ते सगळी माहिती लिहून काढली की वशिष्ठ ऋषींनी विश्वामित्रांना जेव्हा शाप दिलेला होता तेव्हा त्यांनी कमंडलूचं पाणी वापरलं होतं, असा काही कथांमध्ये उल्लेख आहे. त्याचबरोबर भृगु ऋषी, गौतम ऋषी यांनी सुद्धा कमंडलूचा वापर केलेला आहे असं काही गोष्टींमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर हे त्याच्या मागचं कारण आहे आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ते तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही नक्की आम्हाला सांगा. आणि असे काही प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर तुम्ही प्रश्न विचारा, त्याच्यामुळे माझा पण रिसर्च वाढेल, माझा पण अभ्यास वाढेल आणि आणखी आपल्या इतर सगळ्या जे काही गपशप वर्ल्डमधले मित्रमैत्रिणी आहेत त्यांना सुद्धा त्यांची उत्तरं मिळत राहतील. तोपर्यंत भेटू. Thank you.